नमस्कार मित्रांनो, Nurse Sakhi या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अनेक विद्यार्थ्यांच्या विनंतीवरून आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. एस टी महामंडळ चालक व वाहक पदभरतीसाठी अर्ज करताना कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत? शैक्षणिक प्रमाणपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, ओळखपत्र, जात प्रमाणपत्र, वैद्यकीय तपासणी आणि इतर महत्त्वाची कागदपत्रे, सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज सविस्तर पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर Nurse Sakhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन चालू करा, म्हणजे सगळे अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. मित्रांनो, या ठिकाणी बघा, एस टी महामंडळ चालक आणि वाहक या पदभरतीसाठी कोणती कागदपत्रे आवश्यक असणार आहेत ते आपण पाहणार आहोत. या ठिकाणी बघा, आवश्यक कागदपत्रे ड्रायव्हर आणि कंडक्टर या पदासाठी असणार आहेत, म्हणजेच वाहक आणि चालक या दोन्ही पदासाठी. ते शैक्षणिक कागदपत्रे काय लागणार आहे ते बघा. या ठिकाणी तुम्ही दहावी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे, म्हणजे ड्रायव्हर आणि कंडक्टर या दोन्ही पदासाठी अप्लाय करू शकता. कमीत कमी दहावी, त्यापेक्षा जास्त एज्युकेशन असेल तुमचं तर उत्तमच असणार आहे. दहावी किंवा त्याहून जास्त शिक्षणाचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे गरजेचे आहे, म्हणजे मार्कशीट आणि पासिंग सर्टिफिकेट असावे तुमच्याकडे. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, लिव्हिंग सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे मित्रांनो तुमच्याकडे, कारण आपल्याकडे बर्थ सर्टिफिकेट नसतं आणि लिव्हिंग सर्टिफिकेट हे महत्वाचं असतं, कारण त्यावर आपल्या जन्माची नोंद सुद्धा केलेली असते. त्यानंतर वाहक चालक परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे कोणतं पाहिजे. चालक पदासाठी आवश्यक असणारे ड्रायव्हिंग लायसन्स या ठिकाणी बघा. जड वाहने हेवी व्हेकल चालवण्याचा परवाना H M V transport licence असं तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. त्यानंतर चालू असलेला व्हॅलिड आर टी ओ कडून जारी केलेला असावा. या ठिकाणी बघा, तुमचा हा ड्रायव्हिंग लायसन्स चालू असावा आणि आर टी ओ ऑफिस कडून तो जारी केलेला असावा. म्हणजे तुम्ही जर रिन्यू केला नसेल तर रिन्यू करून घ्या. कोणाकोणाचा एक्सपायर झालेला असतो लक्ष नसतं आणि तेव्हा तुम्ही अप्लाय करता, असा ड्रायव्हिंग लायसन्स या ठिकाणी तुमचे चालणार नाही. त्यानंतर बघा, वाहन चालवण्याचा अनुभव प्रमाणपत्र हे चालक या पदासाठी असणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. संबंधित डेपो किंवा खाजगी कंपनीकडून दिलेले अनुभव प्रमाणपत्र, या ठिकाणी तुमच्याकडे अनुभव प्रमाणपत्र असेल तर फायदा होणार आहे. तुम्ही खाजगी खाजगी कंपनीमध्ये काम केलं असेल तर तोही अनुभव या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार आहे, म्हणून तुम्ही अनुभव प्रमाणपत्र लावणे गरजेचं आहे. त्यानंतर वाहक चालक बॅच म्हणजे ड्रायव्हिंग बॅच असणे गरजेचं आहे, हे चालक पदासाठी असणार आहे मित्रांनो. तुमचा बॅच आर टी ओ ऑफिस कडून जारी केलेला असावा हे लक्षात ठेवा आणि तो एक्सपायर नसावा. एक्सपायर असेल तर तुम्ही रिन्यू करून घ्या. तसेच मित्रांनो, वाहक परवाना म्हणजे कंडक्टर लायसन्स आणि बॅच हे वाहक पदासाठी आवश्यक असणार आहे. वाहक पदासाठी आवश्यक असणारा परवाना आर टी ओ ऑफिस कडून दिलेला कंडक्टर बॅज आणि लायसन्स असावे, हे लक्षात घ्या. त्यानंतर हे एक्सपायर असू नये याची दक्षता घ्या तुम्ही. त्यानंतर जन्मतारीख पुरावा म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला बर्थ सर्टिफिकेट द्यायचं आहे. तर भरपूर जणांचं असं होऊ शकतं की बर्थ सर्टिफिकेट नसणार आहे. त्यानंतर तुम्ही जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला आणि आधार कार्ड या तिन्हीपैकी एक डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. जन्म प्रमाणपत्र बऱ्याच विद्यार्थ्यांकडे नसते, परंतु शाळा सोडल्याचा दाखला असतो. शाळा सोडल्याच्या दाखल्यावर आपल्या जन्माची नोंद असते. त्यानंतर आपला आधार कार्ड, आधार कार्डवर तुमची बर्थ डेट पूर्ण असावी, म्हणजे जन्मतारीख, जन्माचा महिना आणि वर्ष असं तिन्ही असणे गरजेचं आहे मित्रांनो. त्यापैकी आधारवर तुमची समजा जन्म वर्ष असेल आणि जन्मतारीख नसेल तर असे आधार कार्ड हे व्हॅलिड नसणार आहे. म्हणून आधार कार्डची पूर्ण चाचणी करा. आधार कार्डवर आपली बर्थ डेट पूर्ण आहे का नाही हे बघून घ्या. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला तुम्ही या ठिकाणी देऊ शकता, या दोन्ही प्रमाणपत्र नसतील तर. त्यानंतर ओळखपत्र काय द्यायचं आहे तुम्हाला, या ठिकाणी ओळखपत्र तुम्हाला आपले आधार कार्ड, पॅन कार्ड आणि मतदान कार्ड तिन्हीपैकी एक द्यायचं आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा, जन्मतारखेचा पुरावामध्ये तुम्हाला आधार कार्ड मागितलेला आहे, ओळखपत्रामध्ये आधार कार्ड मागितले नाही. आधार कार्ड हे आपल्या सगळ्यांकडे असतं, फक्त त्या ठिकाणी तुम्हाला जन्मतारीख पूर्ण आहे का नाही, म्हणजे आधार अपडेट आहे का नाही याचं लक्ष ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही हे डॉक्युमेंट तुमच्या फॉर्मला जोडू शकता. नंतर पॅन कार्ड सगळ्याकडे असते आणि मतदान ओळखपत्र, मतदान ओळखपत्र सगळ्यांकडे असतं, बऱ्याचपैकी सगळ्यांकडे असतं. क्वचित उमेदवार असे असतील की त्यांच्याकडे मतदार ओळखपत्र नसणार आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी जात प्रमाणपत्र लागणार आहे तुमचं. जात प्रमाणपत्र असणार आहे म्हणजे तुम्ही S C, S T, O B C category असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला जात प्रमाणपत्र लागणार आहे. ओपन कॅटेगरीची तुम्ही असणार आहात तर ओपन कॅटेगरीसाठी जात प्रमाणपत्र लागत नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर तुम्ही ई डब्ल्यू एस मध्ये असाल, ई डब्ल्यू एस ची जागा जर ओपन झाली तर ई डब्ल्यू एस चे प्रमाणपत्र तुम्हाला लावणे गरजेचं आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा, अनुसूचित जाती, जमाती, इतर मागासवर्ग आणि इत्यादीसाठी म्हणजेच एस सी, एस टी आणि ओबीसी साठी. त्यानंतर ओपन मधून ई डब्ल्यू एस असेल तर ई डब्ल्यू एस साठी हे प्रमाणपत्र लागणार आहे. हे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. त्यानंतर निवासाचा पुरावा म्हणजे डोमिसाईल प्रूफ तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. या ठिकाणी तुम्ही अधिवास प्रमाणपत्र आणि रहिवासी दाखला या दोन्हीपैकी एक देऊ शकता, परंतु आपल्याकडे अधिवास प्रमाणपत्र काढलेलं असतं. अधिवास प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही रहिवासी दाखला घेऊ शकता. हा लवकरात लवकर निघतो मित्रांनो, म्हणून तुम्ही या दोन्हीपैकी एक डॉक्युमेंट लावू शकता. त्यानंतर वैद्यकीय प्रमाणपत्र, वैद्यकीय प्रमाणपत्र असणार आहे हे तुम्हाला शासकीय रुग्णालयातून जारी केलेले फिटनेस प्रमाणपत्र घ्यायचे आहे. तुम्ही पूर्ण तुमचे मेडिकल करून त्यानंतर डॉक्टरकडून तुमचे मेडिकल सर्टिफिकेट घ्यायचं आहे आणि ते शासकीय रुग्णालयातूनच घेतलेले असावे याचं लक्ष घ्या. प्रायव्हेट वरून घेत असाल तर तुमचे हे अपात्र धरल्या जाणार आहे, म्हणून तुम्ही मेडिकल सर्टिफिकेट तुमच्या शासकीय रुग्णालयातूनच घ्यावे. त्यामध्ये तुम्हाला डोळ्याची तपासणी रिपोर्ट गरजेचा आहे. आता पूर्ण मेडिकल मध्ये तुम्ही मेडिकल चाचणी करून घेता, परंतु त्यामध्ये डोळ्याची चाचणी तुम्हाला करणे गरजेचं आहे. म्हणजे त्या ठिकाणी तुमचे डोळे फिट आहेत असं तुम्हाला प्रमाणपत्र घेणे गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही हे वैद्यकीय प्रमाणपत्र लावू शकता. असणार आहे तुमची या ठिकाणी पासपोर्ट साईज फोटो असणार आहे. त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे बघा, नवीन पासपोर्ट फोटो पाहिजे तुमच्याकडे, म्हणजे या सात ते आठ दिवसामध्ये तुम्ही काढलेले फोटो या ठिकाणी तुम्हाला लावायचे आहेत. तुमच्याकडे पाच ते सहा वर्षापूर्वीचे फोटो असतील आणि ते तुम्ही लावत असाल तर हे अपात्र ठरल्या जाणार आहेत, कारण फोटो जुने असणार आहे, तुमचा चेहरा बदलला जाणार आहे आणि तुम्ही हे फोटो या ठिकाणी लावू शकणार नाहीत, म्हणून तुम्हाला करंट फोटो लावायचे आहेत हे लक्षात घ्या. त्यानंतर महत्वाचं असणार आहे तुमची सही. सही तुम्हाला व्यवस्थितरित्या करायची आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर काही कागदपत्रे अजून लागू पडणार आहेत, ती कागदपत्रे असणार आहेत. अपंग उमेदवारासाठी दिव्यांग सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. हे दिव्यांग सर्टिफिकेट तुम्ही शासकीय रुग्णालयातून घेतलेले असावे. त्यानंतर तुम्ही ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र ई डब्ल्यू एस प्रवर्गासाठी असणार आहे. मी तुम्हाला पूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे की आपण ई डब्ल्यू एस साठी फॉर्म भरत असाल, म्हणजे ओपन साठी ओपन मधून फॉर्म भरत असाल आणि त्यामध्ये ई डब्ल्यू एस साठी रिझर्व्ह असते जागा, त्यामधून तुम्ही फॉर्म भरत असाल तर ई डब्ल्यू एस चं प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी लावायचं आहे. त्यानंतर विवाह नोंदणी प्रमाणपत्र जर आवश्यक असल्यास तर, आता या ठिकाणी बघा महिला उमेदवार असेल आणि तिने फॉर्म भरला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला विवाह नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक आहे, कारण तुम्हाला तुमच्या नावामध्ये बदल होऊ शकतो. बदल झाल्यानंतर तुम्ही फॉर्म भरत असाल तर या ठिकाणी तुमचं विवाह नोंदणी प्रमाणपत्र त्यासोबतच गॅजेट असणे गरजेचं आहे. हे दोन्ही तुम्हाला लावणे गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, हे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र प्रत्येक उमेदवाराला लावायचे आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, आपण यापूर्वी पण तुम्हाला वेळोवेळी एस टी महामंडळ भरतीबाबत वाहक आणि चालक या पदासाठी निघालेल्या जी पण माहिती आहे ती वेळोवेळी अपडेट केलेली आहे, म्हणजे तुम्हाला लवकर लवकर अपडेट देत आहोत आपण. आता एकंदरीत ही पूर्ण संपूर्ण माहिती तुमच्या माहितीची आहे, तुम्ही व्यवस्थितरित्या वाचून घ्या. ही सगळी कागदपत्र तुमच्याकडे आहेत का नाही ते बघा, नसतील तर तुम्ही पटापट काढून घ्या. लवकरच आता फॉर्म भरण्याचे साठी.